नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस बद्दल माहिती सांगणार आहे त्यामध्ये शारदीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणत्या दिवशी कोणत्या नवदुर्गेची पूजा केली जाईल देवीला प्रसन्न करण्यासाठी या काळात कोणत्या मंत्राचा जप करावा आणि नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवीच्या नऊ माळा नऊ रुपये आणि नऊ नैवेद्य कोणते अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमाल यायला विसरू नका अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायाची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव होय शारदीय नवरात्रोत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो त्यानंतर दसरा साजरा केला जातो दुसरीकडे घटस्थापना प्रतिपदातिथीच्या दिवशी केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर थाटा माटात साजरा केला जातो तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल या वर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील तिथी बावीस सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल ते तेवीस सप्टेंबरला दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल उदयतीनुसार शारदीय नवरात्री ही बावीस सप्टेंबर पासून सुरू होईल तर बावीस सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी या वर्षी दोन शुभ मुहूर्त आहेत बावीस सप्टेंबरला कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असा एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे हा मुहूर्त दोन तासांपर्यंत असेल आणि ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे हा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असेल म्हणजे दुपारी तुम्हाला एका तासाचा शुभ मुहूर्त मिळेल तर या वेळामध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये मंडपात सगळीकडे घटस्थापना करू शकतात अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र उत्सव साजरा केला जातो कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते काही जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मानतात त्याला घटस्थापना असे म्हणतात तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण एकदा का घटस्थापना केली एकदा का पूजा मांडली ती नऊ दिवस हलवत नाही या नवरात्रीत देवी पुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो देवीची त्रिकाल पूजा केली जाते म्हणजे दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते अशा प्रकारे नऊ दिवस देवीची विशेष मनोभावे पूजा केली जाते असे केल्याने देवीचे सदैव आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती कृपा राहते शारदीय नवरात्रीत दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केल्याने साधकाला सुख समृद्धी धन धान्य प्राप्त होते

हा मंत्र तर आपल्या सर्वांना माहिती आहे अतिशय साधा आणि सोपा आहे हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता किंवा मग या देवी सर्व भूते रूपे न संस्थिता नमस्त से नमस्त से नमस्त से नमो नमा हा हा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता हे दोन्ही मंत्र अतिशय साधे सोपे आहेत त्यामुळे पूजेच्या दरम्यान या मंत्राचा जप केल्यास देवी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वादही देईल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते तर या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि पहिली माळ शेवंती आणि सोनं चाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची असेल नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते देवी ब्रम्हरणीची देवीचे अविवाहित रूप आहे या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घ आयुष्य लाभते या दिवशी अनंत मोगरा चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ असेल नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाईल या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य अतिप्रिय आहे शिवाय दुधापासून बनवलेले पदार्थही आपण अर्पण करू शकता यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दूर होतात तर या दिवशी निळी फुले गोकुर्णीच्या किंवा कृष्ण कमळाच्या फुलांच्या माळा असतील नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवीत कुणशामंडीची पूजा केली जाते कुणशामंडीची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले जाते या देवीला मालपुवा प्रिय आहे त्यामुळे हो तिला स्वादिष्ट असा मालपुयांचा नैवेद्य अर्पण करा त्यानंतर ते गरजू व्यक्तीला किंवा लहान मुलांना खायला द्यावे यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात या दिवशी केशरी अथवा भगवी फुले अबोली तेरडा अशोक यांची माळ असेल त्यानंतर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते ही देवी भगवान कार्तिकेची माता आहे दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते देवी स्कंद मातेला केळ्यांचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते तर या दिवशी माळ बेल किंवा कुंकुवाची वाहतात त्यानंतर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यानी देवीची पूजा केली जाते देवी कात्यानी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि या देवीला प्रिय असतं त्यामुळे या दिवशी मधाचा नैवेद्य अर्पण करावा या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते त्यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते पूजेनंतर देवीला गुळाचं नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे दूर होतात रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होतं त्यामुळे या दिवशी आपल्याला गुळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या सातव्या दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे त्यानंतर नव सातव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दूर होते देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे मानतात या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा आणि या आठव्या दिवशी तांबडी फुले कमळ जास्वंद कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करावी त्यानंतर नवरात्रीच्या नवव्या दिवशी दे देवी सिद्धी पूजा केली जाते ही देवी कमळावर बसलेली असते देवी सिद्धीदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते या दिवशी देवीला हलवा पुरी कि आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करावा या देवीला घरात बनवलेले अन्न पदार्थ अत्यंत प्रिय असतात ते अर्पण केल्यास घरात सदैव सुख शांतीचं वातावरण आणतं आणि या दिवशी नववी माळ म्हणून कुंकुमार्जन करतात अशी ही देवीची नऊ रूपे आहे शारदीय नवरात्रीचे धार्मिक महत्व सांगायचं झालं तर पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीनंतरच भगवान रामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध केला म्हणून दसऱ्याच्या दिवशी रावणाचे दहन केले जाते तसेच अश्विन महिन्यात देवी दुर्गेने मैशुर नावाच्या राक्षसावर हल्ला करून त्याच्याशी नऊ दिवस युद्ध केले त्यानंतर दहाव्या दिवशी राक्षसाचा वध झाला म्हणून नऊ दिवस देवी दुर्गा शक्तीच्या रूपात पुजली जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा साजरा केला जातो नवरात्री नऊ नौ दिवसांचा उपवासही असतो ठिकाणी नवरात्रीचा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात गरबा रामनीलाचे आयोजन केले जाते नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घट स्थापना केली जाते आणि काही जण नवव्या दिवशी घट उठवतात तर काही जण दसऱ्याला उठवतात तर असा हा नवरात्रीचा नऊ दिवसाचा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद